देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातल्या सरकारच्या काळात त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, पण ते आरक्षण नंतर आलेल्या उद्धव ठाकरेंना सुप्रीम कोर्टात टिकवता आलं नव्हतं. जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा मराठा आंदोलनाचे समन्वयक विनोद पाटील यांनी पुनर्विचार याचिका दाखल केली होती. याच याचिकेवरती उद्या म्हणजेच 11 सप्टेंबरला महत्त्वाची सुनावणी होते. आरक्षणाचं प्रकरण कोर्टात प्रलंबित असताना इकडे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती रान उठवलेलं आहे. आता तर ते आरक्षण मिळालं नाही तर राजकारणात उतरण्याची भाषा करतायत. म्हणजे एका सात्विक शांततापूर्ण आंदोलनाला राजकीय रंग देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. उद्याच्या म्हणजेच 11 सप्टेंबरच्या सुनावणीत नेमकं काय होणार आणि जरांगे पाटील यांना कोर्टात काय सुरू आहे याची कल्पना आहे का? तुम्हाला काय वाटतं? घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत मांडा. 11 सप्टेंबर हा दिवस मराठा आरक्षणाच्या दृष्टीनं महत्त्वाचा दिवस असणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं तेही कृपया घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये पटापट नमूद करा. कृपया घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. 11 सप्टेंबर रोजी मराठा आरक्षणावरती सर्वोच्च सुनावणी होणार आहे. सकल मराठा समाजाचं याकडे लक्ष लागलंय. आता गुलालाची उधळण होणार की तारीख पे तारीख मिळणार, मिठाई भरवून एकमेकांचं स्वागत केलं जाणार, आनंद वाटला जाणार की पुन्हा नजरा पुढच्या सुनावणीकडे लागणार. अत्यंत उत्कंठा शिगेला पोहोचणारा हा 11 सप्टेंबरचा दिवस आहे. म्हणजे भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या वेळेस जसा तणाव असतो ना, त्याहीपेक्षा काकणभर जास्त तणाव 11 सप्टेंबरच्या त्या सुनावणीच्या वेळेस असणार आहे. मराठा आंदोलनाचे समन्वयक विनोद पाटील यांनीही पुनर्विचार याचिका कोर्टात दाखल केली होती आणि त्या याचिकेवरती कोर्ट 11 सप्टेंबर म्हणजेच उद्या आपला निर्णय देत आहे. मराठा आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द केल्यानं मी आणि राज्य सरकारने याचिका दाखल केली होती. 11 सप्टेंबर रोजी आम्हाला न्याय मिळेल असं विनोद पाटील यांनी आत्मविश्वासानं पत्रकारांना सांगितलंय. यावरतीच पुढे बोलताना पाटील म्हणतात की सरकारने प्रयत्न केल्यास आम्हाला न्याय मिळेल हे नक्की आहे. मराठ्यांच्या आरक्षणासाठी राज्य सरकारवर गेल्या कित्येक महिन्यांपासून दबाव आहे. गेले कित्येक महिने राज्य सरकार मराठा बांधवांना न्याय मिळेल असं ठामपणे सांगताना पाहायला मिळतंय. आता 11 सप्टेंबर रोजी मराठ्यांचं हेच स्वप्न प्रत्यक्षात उतरणार का हे त्या सर्वोच्च न्यायालयाच्या हातात आहे. 2019 साली मराठा समाजाला SEBC या शिक्षण आणि नोकरीसाठी आरक्षण देण्यात आलं होतं. हे आरक्षण उच्च न्यायालयात टिकलं होतं, पण सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण रद्द करण्याचा निर्णय झाला होता. महाविकास आघाडी किंवा उद्धव ठाकरे हे मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे हे सर्वोच्च न्यायालयाला पटवून देण्यात अपयशी ठरले होते. त्यामुळेच सर्वोच्च न्यायालयानं हे आरक्षण रद्द केलं होतं. या निर्णयाचा पुनर्विचार व्हावा यासाठी मराठा समाजाच्या वतीनं विनोद पाटील यांनी याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेवरतीच 11 सप्टेंबरला ही सुनावणी होते. ही सुनावणी इन कॅमेरा होणार आहे. खासकर मराठा समाजाच्या तरुणांचं मात्र या सुनावणीकडे लक्ष लागून राहिलेलं असेल, कारण त्यांचं एक प्रकारे भविष्यच या याचिकेच्या निर्णयावरती अवलंबून असणार आहे.
महायुती सरकारने मराठा तरुणांना नोकरीत आरक्षण देऊ केलं होतं, मात्र कोर्टाच्या निर्णयाने तरुणांच्या स्वप्नांवरती पाणी फेरण्यात आलं होतं. आता पुन्हा या तरुणाईला आस लागली आहे ती 11 सप्टेंबरची. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कृपया घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.